संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची मुलगी भवानीबाई यांचे काय झाले? संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांची मुलगी भवानीबाई यांचा जन्म सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चार सप्टेंबरला पिलाजी राजशिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यामध्ये झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई या त्यांच्या मातोश्री येसुबाई आणि लहान भाऊ शाहू महाराज यांच्याबरोबर औरंगजेबाच्या कैदेमध्ये होत्या. भवानीबाईंचे लग्न त्यांची आत्या अंबिकाबाई यांचा मुलगा शंकरजी महाडिक यांच्याशी झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांची सर्वात धाकटी कन्या म्हणजे अंबिकाबाई. देशमुख खेड बंदराची मुकादमी आणि महाड बंदराचे वतन मिळाल्यामुळे महाडिक हे आडनाव त्यांना मिळाले. परसोजी महाडिक यांनी शहाजी राजांच्या स्वराज्याच्या कामामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी बजावली होती. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अंबिकाबाईंचे लग्न परसोजी महाडिक यांच्या सात मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांच्याशी लावून दिले. ज्याप्रमाणे मोहिते, निंबाळकर, नाईक, जाधवराव, राजशिर्के यांचे भोसले घराण्याशी संबंध होते, त्याप्रमाणेच महाडिक यांचे भोसले यांचे राजघराण्याशी संबंध आले. महाडिक हे उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियांपैकी एक आहेत. हे घराणे खूप प्राचीन आहे. महाराणी येसुबाई आणि शाहूराजांच्या सुटकेसाठी शंकरजी महाडिक यांनी खूप प्रयत्न केले होते. औरंगजेब संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठी राज्य गिळंकृत करण्यास टपलेला होता. मोगल फौजा दक्षिण प्रांतात धुमाकूळ घालत होत्या. अशा वेळी शंकरजी महाडिक आणि हरजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा खूप मोठा पराक्रम केला होता. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकरजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेहुणे यांना चार हजारी मनसबदार करून आपली मोठी बहीण भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद दिली. त्याप्रमाणेच बहात्तर वाड्यांची आणि पाचही वतनाची सनद त्यांच्या नावे करून दिली. भवानीबाईंवर त्यांचे भाऊ शाहू महाराजांचे खूप प्रेम होते. भवानीबाई खूप धाडसी आणि हुशार होत्या. सनदेप्रमाणे शंकरजी राजे आणि भवानीबाई तारळ्याला आले. मोगलांनी केलेली तारळे गावची वाताहत आणि विस्कटलेली घडी भवानीबाई यांनी परत बसवली. तेथील कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काही दिवसातच शंकरजी महाडिक यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर भवानीबाई म्हणजेच त्यांच्या पत्नी त्यांच्याबरोबर सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीमध्ये तारळे आणि काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी आजही लोक तिथे जातात. भवानीबाई यांना दुर्गाजी आणि अंबाजी हे दोन मुलं होते. तारळे गावामध्ये आजही त्यांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. तारळे गाव साताऱ्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच आजही राजे महाडिक यांच्या वंशाचे आठही वाडे तिथे मोठ्या दिमाखात उभे आहेत. या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली माहिती वाचनात आलेल्या साहित्यांमधून देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय शंभूराजे नक्की लिहा.